Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पंतप्रधानांची वक्तव्य देशवासियांचा भ्रमनिरास करणारी - किरण काळे. देशाला स्वातंत्र्य मिळवून 75 वर्षांहून अधिक काळ लोटला. त्यानंतर झालेल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकांपैकी 2024ची निवडणूक ही देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. देशाने अनेक पंतप्रधान पाहिले, निवडणुका पाहिल्या. मात्र यंदाच्या निवडणुकीत पंतप्रधानांकडून सातत्याने देशवासियांची दिशाभूल करणारी वक्तव्य ही तरुण, शेतकरी, महिला, व्यापारी, उद्योजक, कामगार, सर्वधर्मीय आणि समाज घटकांचा भ्रमनिरास करणारी असल्याचे प्रतिपादन शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केलंय.
देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास 75 वर्षांहून अधिकचा काळ लोटून गेला. अनेक निवडणुका या देशामध्ये झाल्या, आपण सगळ्यांनी त्या पाहिल्या. परंतु 2024ची जी निवडणूक आहे ती अनेक अर्थानं वेगळी निवडणूक म्हणून देशासह जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागले. अगदी आता काल परवा नगर शहरामध्ये या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेले. ते येणार म्हटल्यानंतर दक्षिणवासियांना त्यांच्याकडनं अपेक्षा होत्या की ते लोकहिताचं, जनहिताचं काहीतरी बोलतील, त्या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये काहीतरी बोलतील. मात्र त्यांनी केलेली वक्तव्य जी आहेत त्या वक्तव्यांमुळे तरुणाई असेल, महिला असतील, व्यापारी, उद्योजक, कामगार, सर्वधर्मीय, सर्व समाज घटक सगळ्यांचा मोठा भ्रमनिरास त्या ठिकाणी माननीय पंतप्रधानांनी केलेला आहे. मी तुम्हाला काही त्यांच्या वक्तव्यांकडे घेऊन जाऊ इच्छितो. पंतप्रधान अनेक ठिकाणी भाषण करताना बेताल वक्तव्य करतायत. ते काय म्हणाले की जर उद्या इंडिया आघाडीचं सरकार आलं तर महिलांच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्या ठिकाणी हे काढून घेतील. जर त्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आलं, इंडिया आघाडीचं सरकार आलं, तुमच्याकडे दोन म्हशी असतील तर त्यातली एक म्हैस ते घेऊन जातील. ज्येष्ठ नेते देशाचे शरद पवार यांना त्यांनी भटकती आत्मा असं संबोधलं. ही जी वक्तव्य आहेत ही पंतप्रधान पदावरती असणाऱ्या व्यक्तीला शोभणारी वक्तव्य नाहीत. ही जनतेमध्ये अत्यंत हास्यास्पद वक्तव्य त्या ठिकाणी ठरतायत. नगरच्या सभेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं की काँग्रेसचा जाहीरनामा हा मुस्लिम लीगचा जाहीरनामा वाटतो. मला मोदी साहेबांना सांगायचं आहे की तुम्ही टीका करताय, टीका करणं हे लोकशाहीचं एक त्या ठिकाणी अंगच आहे, आम्हाला मान्य आहे. परंतु ती टीका करताना नेमकं आपण काय बोलतोय याचं भान आपण ठेवलं पाहिजे ना. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये काय म्हटलंय की जर इंडिया आघाडीसह काँग्रेसचं सरकार त्या ठिकाणी आलं तर आम्ही देशामध्ये आज जवळपास केंद्र सरकारच्या 30 लाख नोकर भरतीचा आकडा रिकामा आहे, आम्ही ती भरती त्या ठिकाणी करू. देशातल्या गोरगरीब कुटुंबातल्या प्रत्येक महिलेला वर्षाला 1 लाख रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये आम्ही जमा करू.
जी मुलं डिप्लोमा झालेली आहेत आणि ग्रॅज्युएट आहेत, 25 वर्षाच्या आतमधली आहेत, अशांना त्या ठिकाणी अप्रेंटिसशिपसाठी आम्ही त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देऊ, त्याचा त्यांना स्टायपेंड आम्ही मिळवून देऊ. 40 वर्षाच्या आतमधले जे तरुण आहेत, जे उद्योग काहीतरी स्वतःचा करू इच्छितात, त्यांना त्या ठिकाणी उद्योजक होण्यासाठी, स्वतःचा व्यापार करण्यासाठी, स्वतःच्या रोजीरोटीसाठी आम्ही मोठं अर्थसहाय्य, अर्थपुरवठा त्या ठिकाणी करू. त्याचबरोबर GST असेल, इन्कम टॅक्स असेल, यातल्या ज्या काही जाचक आणि क्लिष्ट त्यातल्या तरतुदी आहेत ह्या आम्ही दूर करू. राजस्थानमध्ये त्या ठिकाणी काँग्रेसचे मुख्यमंत्री म्हणून अशोक गेहलोतांनी अत्यंत चांगलं काम केलं. त्या धर्तीवरती आरोग्याच्या बाबतीमध्ये देशातल्या प्रत्येक नागरिकाला 25 लाख रुपयांपर्यंतचा विमा जो आहे तो त्या ठिकाणी आम्ही मोफत करून देऊ, हे सगळं त्यात म्हटलं होतं. मला सांगा की मुस्लिम लीगचा जाहीरनामा याला असं कसं काय तुम्ही म्हणू शकता? म्हणजे आता आताशी काहीच उरलं नाही तर नुसतं हिंदू मुस्लिम करायचं आणि तमाम हिंदूवासियांची दिशाभूल करायची, हा जो काही प्रकार सुरू आहे तो अत्यंत वाईट आहे. त्यांनी राम मंदिराच्या बाबतीमध्ये सुद्धा बोलत असताना जी काही वक्तव्य केली आहेत ती सुद्धा या देशातल्या तमाम हिंदूंना न पटणारी आहेत. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये आताचा जो अंडर करंट आहे, म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा किमान आधारभूत किंमत देण्याची हमी ही काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली आहे. आज निलेश लंकेंसारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या, ज्याला जनता फकीर म्हणते, अशा उमेदवाराच्या पराभवाच्या साठी सभा घेण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना यावं लागतं की ज्यांना ते विश्वाचे नेते म्हणतात, विश्वगुरु म्हणतात. मला वाटतं की हाच निलेश लंके यांचा विजय आहे. मी या निमित्तानं मतदारांना एकच आवाहन करेल की जर देशाच्या पंतप्रधानपदावर असणाऱ्या व्यक्तीकडनं अशी अशोभनीय वक्तव्य होत असतील तर त्यांना हे कळून चुकलेलं आहे की आपला पराभव त्या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे. मी पुन्हा एकदा अगदी ठाम विश्वासाने सांगतो, राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जो जाहीरनामा पुढे आलेला आहे काँग्रेसचा, तो 140-145 कोटी भारतवासियांच्या कल्याणाचा जाहीरनामा आहे आणि निलेश लंके यांचा विजय महाविकास आघाडीच्या एकत्रित सामूहिक प्रयत्नातनं निश्चित आहे.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.